आमचे मित्र तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री रोहितदादा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते माननीय किरण भैया अशोक मेटकरी, किरण टेक्सटाईल्स विटा व समस्त मेटकरी परिवार. त्वरित विकणे आहे एक एकर जागा, प्रशस्त इमारत, ऑफिससाठी दुकानसाठी लागणारे फर्निचर, टेबल, खुर्ची, कोच, कपाट सर्व विकणे आहे. विटा सांगली रोड रस्त्यालगत श्रीमंगल कार्यालयासमोर विटा. संपर्क नव्याण्णव तेवीस शंभर आठशे अठ्ठ्याऐंशी. आमदार बाबर यांची मोठी मागणी. विधिमंडळात घुमला खानापूर मतदारसंघाचा आवाज. विजेच्या स्पार्किंगमुळे नुकसान झालेल्यांना भरपाई मिळावी. आमदार सुहास बाबर यांची विधिमंडळात मागणी. महावितरण कंपनीच्या वीज वाहिन्यांच्या स्पार्किंगमुळे जळीत होऊन नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी आमदार सुहास बाबर यांनी आज विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात केली. आमदार बाबर म्हणाले, हा प्रश्न केवळ माझ्याच मतदारसंघापुरता मर्यादित नाही, तरीही माझ्या मतदारसंघाचा विचार करता महावितरण कंपनीच्या वीज वाहिन्यांच्या स्पार्किंगमुळे माझ्या खानापूर मतदारसंघातील सन दोन हजार अठरा एकोणीस पासून पीक जळीत झालेली तीनशे अठ्ठ्याहत्तर प्रस्ताव आहेत. त्यापैकी फक्त तेरा प्रस्तावांना नुकसान भरपाई मिळाली आहे. सदर नुकसान भरपाई देण्याचा अधिकार गेल्या पाच सहा वर्षांपासून प्रादेशिक संचालकास आहे, परंतु त्रुटी पूर्तता व वेळ काढूपणामुळे प्रस्ताव प्रलंबित राहतात. त्यामुळे प्रस्ताव मंजूर करण्याचे अधिकार मंडळ कार्यालयातील अधीक्षक अभियंता यांना द्यावेत व खानापूर मतदारसंघातील प्रलंबित प्रस्ताव लवकर मंजूर करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणीही आमदार बाबर यांनी केली. पहा आमदार बाबर काय म्हणाले.
सुहास बाबर.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून मी सरकारचं या अतिशय महत्त्वाच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत आहे. हा फक्त माझ्या मतदारसंघाचा विषय असा आहे असं नाही, तर बऱ्याच मतदारसंघांचा हा विषय असू शकतो. अध्यक्ष महोदय, महावितरण कंपनीच्या वीज वाहिन्यांच्या स्पार्किंगमुळे किंवा ज्या वेळेला वीज वाहिन्या तुटतात त्यावेळेला अनेक शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी शेतीचं नुकसान होतं. माझ्या खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार अठरा एकोणीस पासून पीक जळीत झालेले तीनशे अठ्ठ्याहत्तर प्रस्ताव नुकसान भरपाईसाठी सादर केले आहेत. त्यापैकी फक्त तेरा प्रस्तावांना नुकसान भरपाई मिळालेली आहे. सदर नुकसान भरपाई देण्याचे अधिकार गेल्या पाच ते सहा वर्षापासून प्रादेशिक संचालकास दिले गेले आहेत. त्यामुळं त्रुटी पूर्तता करणं या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रस्ताव प्रलंबित राहतात आणि त्या प्रस्तावाला मंजूर व्हायचा वेळ फार त्या ठिकाणी लागतो. त्यामुळे प्रस्ताव मंजूर करण्याचे अधिकार हे मंडल कार्यालयातील अधीक्षक अभियंत्यांना द्यावेत व खानापूर मतदारसंघातील प्रलंबित प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत करावी अशी विनंती करणार आहे. कारण अध्यक्ष महोदय, श्रीकांत निवृत्ती भगत माझ्या आटपाडी तालुक्यातले उंबरगावचे शेतकरी आहेत. दोन हजार एकवीस मध्ये त्यांचा ऊस जळाला होता. ती नुकसान भरपाई मिळण्यापूर्वी आता दोन हजार पंचवीस मध्ये परत त्यांचा ऊस पार्किंगमुळे जळाला आहे. तर माझी विनंती आहे की या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना त्वरित मदत करावी विनंती आहे.